हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? म्हणून पुन्हा काय नवीन रेड ड्रेस घातलेला आहे. नवीन म्हणजे दिवाळीच्या वेळेला घेतला होता. आज खास आहे ड्रेस घालून एवढं छान आवरण्याचं कारण म्हणजे मी चाललेले आहे माझ्या मैत्रिणीबरोबर नाच ग घुमा मूवी बघायला. यस, खूप दिवसांपासून म्हणजे वाट बघत होतो आम्ही या मूवीची. एक तारखेला मे बी रिलीज झाला होता आणि आज पाच तारीख आहे ना, पण ह्या चार पाच दिवसात वेळच मिळाला नाही. फर्स्ट डे फर्स्ट शोला मला खरं म्हणजे जायचंच होतं, पण काय झालं, माझ्या दोन मैत्रिणी बाहेर गेल्या होत्या फिरायला, सुट्टी आहे ना त्यामुळं एका दुसरी इकडं तिकडं जात असते. आम्ही म्हणाल तर पुढच्या आठवड्यात जातोय. आज आम्ही तिघी चौघी मिळून जातोय मूवीसाठी. नेहमीप्रमाणे फ्रेंड्स बरोबर गेल्यावर मजा मस्ती धमाल असते, मजा येईल ओव्हरऑल. आणि सगळ्या गेल्यानंतर म्हणजे छानच वाटतं नाही का. आणि ड्रेस म्हणाल की मूवीला चाललेली आहे स्मॉलमध्ये आणि हा ड्रेस घातलायस तर कारण सांगते. हा ड्रेस म्हणजे छान असा पैठणी ड्रेस आहे आणि त्या मूवीमध्ये जेवढे कॅरेक्टर आहेत ना, आजकाल आपण त्यांचे इंटरव्ह्यू वगैरे बघतो ना, त्यांनी असे पैठणीच ड्रेस घातलेत, खूप छान दिसत आहेत त्या सगळ्या. आणि माझ्याकडे ऑलरेडी हा होता, मूवीच्या आधीच घेतला होता दिवाळीच्या वेळेला. सो त्यामुळं म्हटलं की आहे तर ड्रेस घालून जावा. I don't care की आपण ह्याच्यामध्ये मॉलमध्ये चाललोय, मूवीला चाललोय, आपल्याला छान वाटतंय ना. मी नेहमी असं म्हणत असते, मला छान वाटतंय ना त्या गोष्टी मी स्वतः करत असते. सो येस, छान आवरलेला आहे. ऊन म्हणाल तर बाहेर आहे, पण शो साडेपाचचा आहे, त्यामुळे साडेचार पावणे पाचच्या आसपास आम्ही निघू. तर छान असे पाच किलो आंबे आणले होते आठशे पंचवीस रुपयांना. एक फक्त असा हा खराब झालाय बॉक्समधला, अदरवाईज सगळे असे छान छान आहेत. आम्ही भरपूर आंबे खातोय आणि नेहमी सगळे म्हणत असतात, पूनम ज्या त्या सीझनमधले जे ते फ्रुट्स असतात ना ते खात जावा, छान असतात आणि त्याला चवही असते ॲक्च्युली. येस, तर भरपूर आंबे आहेत, हे पिकायला दोन दिवस तर लागतील. थोडंसंच घाला ओंकार, ओके. ओंकारला आंबे फारसे आवडत नाहीत, पण बस बस.
हे जे आंबे आहेत ते केसर आंबे आहेत. मागच्या वेळेला आम्ही जो बॉक्स घेतला होता तो हापूस आंब्याचा होता. दरवेळेला वेगवेगळी व्हरायटी आम्ही ट्राय करतोय आणि सगळे आंबे चांगले आहेत. सगळे ओपन करून बघितले, एकच एवढा आंबा आहे ना तो खराब होता, अदरवाईज सगळे आंबे छान वाटत आहेत. ओमकार आंबे जास्त खात नाही त्यामुळे त्याला वॉटरमेलन घेऊन आलेलो आहोत. आणि काय होतंय, पाच डझन आंबे आत्ताच आलेले आहेत. रविवार पाच तारीख आहे आणि शुक्रवारपर्यंत आम्हाला हे आंबे संपवावे लागणार आहेत, कारण शनिवारी अकरा तारखेला आम्ही जातोय ट्रिपला, व्हेकेशन सुरू आहे, तर त्यामुळं गोवा ट्रिप येस, त्याच्या आधी आम्हाला हे आंबे संपवायचे आहेत. संपून जातील, आम्ही आंबे भरपूर खातोय आजकाल.
चला निघू का?
येस.
ऊन थोडंसं कमी झालंय आणि मला ना मूवी थिएटरमध्ये थंडी वाजते, ए सी असतो त्याच्यामुळे जॅकेट घेतलंय. पर्समध्ये अगदी व्यवस्थित, म्हणजे आता एवढी मोठी पर्स आहे की ह्याच्यामध्ये आपण काही ठेवू शकतो. तर वॉटर बॉटल घेतली आहे.
किती वाजले ग? ऍक्च्युली साडेपाचचा शो आहे आणि आत्ता साडेपाच वाजलेत, आत्ता पोहोचतोय आम्ही, थोडासा लेट झाला.
आज आम्ही मूवी पाहण्यासाठी एल्प्रो मॉलमध्ये आलेलो आहोत. आयनॉक्समध्ये आम्ही मूवी पाहू आणि त्याच्यानंतर भरपूर अशी शॉपिंगसुद्धा करणार आहोत. पाठीमागं नाचगं घुमाचं पोस्टर आहे. भरपूर मोठी लाईन लागलेली आहे. बरीच लोकं फोटो काढतायत, रील्स बनवतायत, यूट्यूब शॉर्ट बनवतायत. आम्हीसुद्धा छान असा डान्स केला, रील्स बनवले, खूप सारे फोटोसुद्धा काढले. ॲक्च्युली साडेपाचचा शो होता, आत्ता म्हणाल तर पावणे सहा वाजलेले आहेत. मूवी अजून सुरू झाला नाही, तेवढाच आम्हाला पंधरा मिनटं चान्स मिळाला इथं उभं राहून फोटो वगैरे काढायला. आणि आत्ता ते आत सोडतायत, सगळेजण गेलेले आहेत. चला मी पण पटकन आत जाते आणि छान असा मूवी एन्जॉय करते. मधला ब्रेक झालेला आहे आणि आम्ही बाहेर आलो आहे, फ्रेश झालो आणि त्याच्यानंतर आम्ही कॉफी घेतोय, पॉपकॉर्नसुद्धा घेऊ आणि पुन्हा मस्त मूवी एन्जॉय करू. इथं ना भरपूर खाण्यापिण्याचे ऑप्शन्स आहेत, पण आत्ता आम्ही हेवी असं काहीच खाणार नाही. मस्त कॉफी आणि पॉपकॉर्न एवढं पुरेसं आहे, अ, कारण आम्ही नंतर ना dinner करून घरी जाणार आहे आणि जर वेळ मिळाला तर थोडीफार शॉपिंगसुद्धा. आम्ही कॉफी घेतोय आणि इथं रेट दिसतील, हॉट आणि कोल्ड अशा दोन्ही प्रकारच्या कॉफी आहेत. ऑफकोर्स मी हॉटच घेईन, चहाची तलप आली आहे तर कॉफीवर भागू. पॉपकॉर्न आलेले आहेत, जवळपास साडेचारशे रुपयांना पॉपकॉर्न मिळाले, साडेतीनशे रुपयाला कॉफी मिळाली. तिकीट म्हणाल तर तीनशे तीस रुपये आणि जाताना dinner करून जाणार आहे. बापरे, बाहेर घरातून पडायचं म्हटल्यानंतर खर्च येतो नाही का. तो केव्हा तरी अशा गोष्टी स्वतःसाठी करायलाच हव्यात. मी हा सेकंड मूवी थिएटरला येऊन बघतीये. अ, पहिला मैत्रिणींबरोबर बघितलेला मूवी म्हणाल तर झिम्मा होता आणि त्याच्यानंतर हा दुसरा मैत्रिणींबरोबर मूवी पाहिला आहे. आणि अधूनमधून फॅमिलीबरोबर पण मूवीला जात असते. अ, परवा म्हणाल तर पूर्वा आणि तिचा डॅडा मूवीसाठी गेले होते, मी गेले नाही. ते दोघं अधूनमधून जात असतात. मला माझ्या आवडीचा एखादा मूवी असेल तर मग मी जाते नक्की आवर्जून असं.
शेवटपर्यंत थांबलो. शेवटचं गाणं खूप छान होतं, सरप्राईज होतं, नाही सांगत. फ्रेंड्स, तर नाच ग घुमा मूवी आम्ही पाहिलेला आहे, मजा आली. माझी एक मैत्रीण रडली सुद्धा, <laughs> जिनं फोन पकडलाय ती. असं म्हणजे कॉमेडी होता, इमोशनल होता, ओव्हरऑल मिक्स फिलिंग होती आणि खूप मजा आली आम्हाला.
माझ्या काही मैत्रिणी किंवा माझे घरचेसुद्धा बरेच जण आहेत ना, त्यांना व्हिडिओमध्ये यायला फारसं आवडत नाही. म्हणजे अ, ते शाय फील करतात, त्यांना अनकम्फर्टेबल फील होतं. सोशल मीडियावर त्यांना जास्त म्हणजे आवडत नाही, त्यामुळे मी सगळ्यांनाच दाखवू शकत नाही. हा जो ड्रेस आहे ना तो मी दिवाळीला घेतला होता. फेस्टिवलला किंवा एखादं कार्य वगैरे असेल ना तेव्हा मी असे म्हणजे जास्त डार्क कलर वापरते, मला खूप आवडतात म्हणून. प्रत्येकाची एक चॉईस असते नाही का, कोणाला फेंट कलर आवडतात, कोणाला डार्क कलर आवडतात, तर मला डार्क कलर आवडतात. पण ओव्हरऑल अशा आधेमध्ये जेव्हा मी सहज ड्रेस घेत असते ना तर ते मात्र फेंट कलरचे असतात. पण हा पैठणी मला रेड कलरमध्ये खूप आवडला. अ, दुसरे कलरही होते पण त्यातल्या त्यात हा कलर जास्त म्हणजे अट्रॅक्टिव्ह वाटला म्हणून मी घेतला होता. आम्ही गोव्याला चाललेलो आहोत फिरायला, म्हणून म्हटलं थोडीफार शॉपिंग करावी. आणि मी इथून ना खूप छान असा टॉप घेतलेला आहे. गोव्याच्या ट्रिपमध्ये तुम्हा सर्वांना दिसेलच.
तर दहा वाजलेत आणि दहा वाजता मॉल बंद होते. फूड कोर्ट मात्र बारा पर्यंत आहे. आता इकडं नाही जात आहे मी.
दहा वाजल्यात, त्यामुळे शॉप बंद होत आहेत. थोडीफार शॉपिंग आम्ही केली आणि आता फूड कोर्टकडं चाललेलो आहोत. फूड ऑर्डर करायचं म्हटल्यानंतर तिथेही लाईन असते, पंधरा वीस मिनटं आरामात जातील. सगळ्यांनी आपापल्या आवडीचं फूड आणलेलं आहे आणि मस्त बघूनच तोंडाला पाणी सुटलं नाही का. आणि माझं फूड म्हणाल तर पंधरा वीस मिनटं आणखीन लागतील. मी फूड काउंटरवर दोन वेळा जाऊन आले, पण माझं फूड काही मिळत नाही आहे. अजून थोडा वेळ लागेल म्हणतायत आणि सगळी आम्ही मुलांना घरी ठेवून आलेलो आहोत, त्यामुळे घरी लवकर जावं लागेल. मी ना चायनीज फूड ऑर्डर केलं होतं आणि इतकी लाईन आणि गर्दी होती ना, मला ते फूड आत्ता मिळतं आहे. माझ्या मैत्रिणींचं खाऊनसुद्धा झालं आणि मीच त्यांना म्हटलं होतं की खाऊन घ्या, थंड होईल, सॉगी होईल, कारण त्यांनी चाट मागवला होता. एवढा वेळ माझ्या फूडला लागेल असं वाटलंच नाही. आणि मी आता ते फूड सगळं पॅक करून घेतलेलं आहे, घरी जाऊन खाईन.
मैत्रिणींचं फूड आलं होतं लवकर पंधरा मिनिटात. माझं फूड यायला जवळपास अर्धा तास लागला आणि मग मी त्यांचं फूड खाल्लं होतं आणि अर्धा तासानं फूड आल्यानंतर मग ते थंड होऊन खाऊपर्यंत अजून अर्धा तास गेला असता आणि बराच वेळ झाल्यामुळं मी माझं ना फूडचं पार्सल घेऊन आले. फ्रेश होते आणि खाते. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा बघा. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.